आई, हे पहा मी तुम्हा सर्वांसाठी काय घेऊन आली आहे. नित्या तिच्या सासूबाई वत्सलाताईंना म्हणाली. नित्या तिच्या सासू-सासऱ्यांना, नवरा, नणंद आणि तिच्या मोठ्या दिरासाठी महागडे कपडे घेऊन आली होती. पण जाऊबाई पूनमसाठी काहीच घेऊन आली नव्हती. संध्याकाळी पूनम जेव्हा किचनमध्ये जात होती तेव्हा नित्या म्हणाली, ताई, हे पहा मी भाऊजींसाठी आणि मुलांसाठी नवीन मोबाईल घेऊन आली आहे. तेव्हा पूनम म्हणाली, नित्या, मी तुला एक गोष्ट याआधी पण सांगितली होती आणि आज परत सांगत आहे. एवढे महाग गिफ्ट प्रत्येक महिन्याला आणायची काय गरज आहे? पैशाची बचत करायला पण शिक. तू जर आज बचत केलीस तर तेच पैसे उद्या तुझ्या उपयोगी येतील. तू तुझा सगळा पगार का खर्च करून टाकतेस? एक महिन्याच्या कष्टानंतर पैसे मिळतात आणि तू खर्च करायला एक क्षण पण लावत नाहीस. मी तुझ्या चांगल्यासाठीच सांगत आहे. पूनमचं बोलणं ऐकून नित्याला पूनमवर खूपच राग आला. ती म्हणाली, ताई, मला माहीत होतं तुम्ही मला नक्कीच लेक्चर देणार. म्हणून मी तुमच्यासाठी काहीच घेऊन आली नाही आणि नाही इथून पुढे काही घेऊन येणार. तुम्ही हे सगळं मला माझ्या चांगल्यासाठी सांगत नाही तर तुम्ही माझ्यावरती जळत आहात म्हणून मला हे सगळं ऐकवता. तुम्हाला बघवत नाही की मी तुमच्यापेक्षा जास्त पैसे कमवते. तुम्ही सर्वांसाठी एवढे महागडे गिफ्ट आणू शकत नाही कारण त्यासाठी मन मोठं असावं लागतं, जे तुमच्याजवळ अजिबात नाही. तुम्ही एक मिडल क्लास कंजूस महिला आहात. तुम्ही फक्त चांगलं असलेल्याचा दिखावा दाखवता. सगळ्यांना तुम्ही तुमच्या वशमध्ये करून ठेवलं आहे. हे सगळं ऐकून पूनमच्या डोळ्यात पाणी आलं. वत्सलाताई हॉलमध्ये बसून नित्याचं सगळं बोलणं ऐकत होत्या. जेव्हा पूनम तिच्या रूममध्ये जाऊ लागली तेव्हा वत्सलाताई म्हणाल्या, थांब पूनम. नित्या, मोठ्यांशी कसं बोलायचं असतं हे तुला माहीत नाही का? ही कोणती पद्धत आहे मोठ्यांशी बोलायची? पूनम तुझ्या चांगल्यासाठीच बचत कर म्हणून सांगत होती आणि तू तिलाच म्हणतेस की ती कंजूस आहे, तुझ्यावरती जळते. एक गोष्ट तू लक्षात ठेव, तू आणलेले महाग गिफ्ट असू दे नाहीतर कोणतीही वस्तू पूनमची जागा कधीच घेऊ शकत नाहीत. आणि आत्ता तू जे काही बोललेस ना त्या गोष्टीचा तुला एक दिवस नक्कीच पश्चाताप होईल. सासूबाईंचं बोलणं ऐकून नित्या तिथून पाय आपटत रागाने तिच्या रूममध्ये निघून गेली. नित्याने तिच्या नवऱ्याला निशांतला हे सगळं सांगू लागली. ती म्हणाली, निशांत, तुला एक सांगते पण तू वाईट वाटून घेऊ नकोस. मी कितीही प्रयत्न केला तरीही मी तुझ्या वहिनीची जागा नाही घेऊ शकत कारण मी लव्ह मॅरेज केलं आहे आणि तुझी वहिनी सासूबाईंची आवडीची सूनबाई आहे. सासूबाईंनी तुझ्या वहिनीला स्वतः पसंत करून सून म्हणून या घरी आणलं आहे म्हणून त्या पूनमताईवर जास्त प्रेम करतात. तेव्हा निशांत म्हणाला, नित्या, मी आज परत एकदा तुला समजावून सांगत आहे की तू जेवढं वहिनींना चुकीचं समजत आहेस त्या तेवढ्याच समजूतदार आणि जबाबदार आहेत.
तुझ्यावरती तर त्या कधीच जळणार नाहीत. कारण आपल्या लग्नासाठी सगळ्या घराला त्यांनीच तयार केलं होतं. त्यांनी घरातल्यांना तयार केलं नसतं तर आपलं लग्नच झालं नसतं. त्यावर नित्या म्हणाली, हे बघ निशांत, तुला हे समजत नाही. मी काही एका लहान घरातील मुलगी नाही. माझ्याकडे पैशाची काहीच कमी नाही. मी माझ्या हौसेसाठी नोकरी करते. मला नोकरी करण्याची पण गरज नाहीये. मला जे हवं आहे ते माझे पप्पा मला पटकन आणून देतील. पप्पांचा एवढा मोठा बिझनेस आहे, मग मी का पैशाची चिंता करू? नित्या रागाने बोलून झोपून गेली. दुसऱ्या दिवशी रविवार होता. नित्या तिच्या मित्रांबरोबर फिरण्यासाठी जात होती तेव्हा तिची नजर हॉलमध्ये बसलेल्या पूनमवर पडली. तिने रागाने पूनमकडे पाहून आपली पर्स घेतली आणि फोन हॉलमध्ये असलेल्या टेबलवरतीच विसरली. पूनम तिला आवाज देण्यासाठी उठली तेव्हा वत्सलाताईंनी तिला थांबवलं आणि म्हणाल्या, जाऊ दे, तिच्याजवळ अजून एक दुसरा फोन आहे. तू आता तिला बोलावलं तर ती उगाचच तमाशा करेल. पूनम हो म्हणून फोन टेबलावर ठेवायला गेली तेवढ्यात नित्याच्या फोनवरती तिच्या भावाचा फोन आला. पूनमने फोन उचलला. ती बोलणार तेवढ्यात तिच्या भावाने पूनमचा आवाज न ऐकताच रडत म्हणाला, दीदी लवकर हॉस्पिटलमध्ये ये. आम्ही पप्पांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहोत. असं म्हणून त्याने पटकन फोन ठेवला. पूनम आणि घरातले सगळे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना माहीत झालं की नित्याच्या वडिलांच्या पार्टनरने त्यांना फसवलं आहे. फसवून सगळा बिझनेस स्वतःच्या नावावरती करून घेतला आहे. नित्याचा भाऊ सोहन तोंडावरती हात ठेवून बेंचवर बसून रडत होता. तेव्हा पूनम त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, सोहन काय झालं? तुझ्या मोठ्या बहिणीला सांगणार नाहीस का? सोहन आश्चर्यचकित होऊन पूनमकडे पाहू लागला आणि झालेला सगळा प्रकार सांगितला. आणि आता जर पैसे भरले नाही तर डॉक्टर उपचारही करणार नाहीत. पप्पांनी मला आणि आईला पैशाबद्दल कधीच काही सांगितलं नाही. आता आमच्याजवळ एवढे पैसेही नाहीयेत आणि नित्या दीदी फोनही उचलत नाही. मला वाटलं नित्या दीदी येईल. तेव्हा पूनम म्हणाली, मला ते बिल दे. तू आंटीजवळ जाऊन बस, मी आत्ताच येते. असं म्हणून पूनमने काउंटरवर जाऊन पैसे जमा केले. नित्या तिच्या भावाचे एवढे मिस कॉल पाहून घाबरली. तेव्हा तिला सोहनचा मेसेज रिसीव्ह झाला. त्यामध्ये सोहननं लिहिलं होतं की दीदी, पप्पांची हार्ट सर्जरी करायची आहे. अर्जंट पैसे हवे आहेत. आणि त्यानं त्या मेसेजमध्ये पप्पांबरोबर झालेला सगळा प्रकार लिहिला होता. नित्या पळतच हॉस्पिटलमध्ये पोहोचली तोपर्यंत ऑपरेशन झालं होतं.
हॉस्पिटलमध्ये फक्त निशांत आणि सोहनच होते. नित्या रडत होती तेव्हा निशांत म्हणाला, नित्या तू घरी चल आता पप्पांना I C यूमध्ये ठेवलेलं आहे. उद्या सकाळीच त्यांना भेटता येईल. तेव्हा नित्या निशांतला म्हणाली, निशांत मला सोहनशी एक मिनिट बोलायचं आहे. हा ठीक आहे, तू सोहनशी बोलून घे, मी कारमध्ये आहे. निशांत गेल्यानंतर नित्या सोहनला म्हणाली, सोहन तू पैशाची व्यवस्था कुठून केलीस? तू पैसे निशांतकडून घेतलेस की माझ्या सासरच्या लोकांकडून? त्यांना तू सगळी हकीकत सांगितलीस? नित्या मनातल्या मनात विचार करत होती की आता तिला सासरच्या लोकांचे टोमणे ऐकावे लागतील आणि यांच्याजवळ पैसे असले तरी ते मदत करणार नाहीत. सासूबाईंनी तर पहिल्यांदाच सांगितलं होतं. तेव्हा सोहन म्हणाला, नाही दीदी, फक्त पूनम दीदीलाच सगळी गोष्ट माहीत आहे आणि त्यांनीच हॉस्पिटलचे पैसे कोणालाही माहीत होऊ न देता भरले आहेत. दीदी, पूनम दीदी तर खूपच चांगली आहे. डॉक्टरांशी बोलून कोणालाही न कळू देता त्यांनी मदत केली आहे. जर आज त्या नसत्या तर माहीत नाही काय झालं असतं. त्या आईला पण त्यांच्याबरोबर घरी घेऊन गेल्या आहेत. सोहनचं बोलणं ऐकून नित्या सुन्न झाली होती. कारण ज्या जाऊबाईंना ती कधीच किंमत देत नव्हती आज त्यांनीच तिच्यासाठी एवढं काही केलं होतं. घरी जाऊन नित्याने पाहिलं की पूनम तिच्या आईचं डोकं दाबत होती. नित्या तिच्या आईच्या गळ्यात पडून रडू लागली. तेव्हा पूनमने नित्याला हळूच रडू नको म्हणून खुणवलं. नित्या तिच्या डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली, आई मी कपडे बदलून येते. नित्या तिच्या रूममध्ये निघून गेली आणि निशांतला म्हणाली, निशांत जरा तुझ्या वहिनीला रूममध्ये पाठवून दे. पूनम रूममध्ये येताच म्हणाली, नित्या मी तुला रडू नको म्हणून सांगितलं कारण आंटी केव्हापासून रडत आहेत आणि त्यामुळे त्यांचं डोकंही दुखत आहे. त्या घरी एकट्याच राहिल्या असत्या तर जास्त विचार करत बसल्या असत्या, म्हणून मी त्यांना इथे घेऊन आली. आपल्यामध्ये राहिल्या तर त्या जास्त विचार करणार नाहीत आणि त्यांना थोडा आधारही मिळेल. तुला वाईट वाटलं असेल तर. तोपर्यंत नित्याने पूनमचा हात पकडला आणि स्वतःचा एक हात पूनमच्या तोंडावरती ठेवून म्हणाली, बस करा ताई, मला एवढं पण लाजवू नका. तुम्ही मला माफ करा, मी तुम्हाला ओळखू शकले नाही. तुमच्या चांगुलपणाला मी नाटक समजत होते. तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. तेव्हा पूनम म्हणाली, नित्या मी कोणताही उपकार केला नाही. ते पण माझ्या आई वडिलांप्रमाणेच आहेत आणि बहिणी कधीही एकमेकींवर उपकार करत नाहीत. तू तर माझ्या छोट्या बहिणीप्रमाणे आहेस. चूक करणं तुझा अधिकार आहे आणि समजवणं माझं काम आहे, समजलं? नित्या पूनमच्या गळ्यात पडून म्हणाली, हो ताई, आता तुमची ही छोटी बहीण कधीच चूक करणार नाही आणि तुमची प्रत्येक गोष्ट ऐकेन, हा माझा शब्द आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.